आत आहे का? बर
ती उतरल्यानंतर मग इकडे या कागदाखाली पळाली या साईडला.
बर बर
दररोज संध्याकाळी बाहेर निघायची.
बर.
ही बूट काढून जाळी.
हा, काढा, जाळी काढून घ्या ना.
माती ओढ 2 मिनिटं.
हा, ओढा ओढा ना, ओढा ना.
नाही, पाहा ना, पुढं पाहून पाहा ना.
हां.
आम्हाला आहे ना दररोज दिसत इकडं.
बर.
मग आता आहे ना म्हणलं आहे का नाही म्हणून फक्त कागद उचलला आम्ही. तर तेव्हा ती छिद्रांच्या इकडं मागच्या बाजूला.
येतं का?
हा, तिकडून ती इकडं थोडी सरकली, आम्ही पाहिले तसं.
हां हां. आता काय करा, बांबूने असं उचका ते फक्त.
माती ओढून घ्या. जादा माती.
हां.
इकडे आवाज येतो. इकडे वाज, इकडे वाज.
वळवळ करल्यासारखा असा आवाज आला.
बर.
फळ वाजला असं काय?
पण मी काय म्हणतो,
आहे ना.
हां, येते येते. हां, नाव सांगा तुमचं.
मुन्ना सांग. तर तिकडे काय वळवळ करत होतं?
नाव काय म्हटलं तुमचं? हां, नाव काय म्हटलं दादा?
मुन्ना लांडगे.
मुन्ना लांडगे.
हा, वैर मुन्ना पुढे.
घोणसच आहे.
इथं आलो आपण मुन्ना लांडगे यांच्या वस्तीवरती आणि जवळ आपल्या वडगाव लांडगेमध्ये हा भाग मोडतो. आणि थोड्या वेळापूर्वी त्यांनी कॉल केला होता की त्यांचं शेततळ इथे तुम्हाला दिसतंय समोर शेततळ, आणि शेततळ्याच्या कागदाखाली त्यांनी सांगितलं की घोणस आहे एक मोठा आकाराचा. पण इथं आलं कळतं की आपला घोणस आहे, पण मध्यम आकाराचा हा घोणस आहे. आणि त्यांनी बोलता बोलता सांगितलं होतं की साधारणपणे एक 7-8 दिवसापासून तो कायम इथे दिसत होता त्यांना. आज मात्र कागदाखाली तो जाताना दिसला होता आणि घोणस त्यांना ओळखू आला होता. त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं की घोणस आहे. आणि इथं आलं तुम्हाला दिसतं की शेततळ्याच्या खाली गारा भरपूर आहे, पाणी भरपूर भरलेलं आहे आणि त्या ठिकाणी तो शांतपणे बसला होता. परंतु ताब्यामध्ये घेताना मात्र त्यांनी नैसर्गिक सवयीनुसार त्यांनी शिटी म्हणजे जोरात त्यांनी हवा सोडण्याचा प्रयत्न केला आणि शिटीसारखा आवाज आपल्याला ऐकू येतोय तिथं स्पष्टपणे. हा जो घोणस आहे या ठिकाणी तुम्हाला दिसतंय की त्याची नेहमीची जागा आहे त्यांनी ठरवून घेतलेली लपण्याची, आणि म्हणून त्याला ती जागा माहिती असणार आहे. आणि चुंबळ करून त्या ठिकाणी तो बसलेला पण होता आणि सुरक्षित ताब्यात घेताना मात्र त्यांनी आक्रमणाचा पवित्रा या ठिकाणी घेतला आहे. हा जो घोणस आहे हा भारतातला 4 नंबरचा विषारी साप आहे आणि कोणत्याही दिशेला आक्रमण करण्यामध्ये पटेत असलेला हा साप आहे. तर ताकद त्याच्यामध्ये अफाट असते, भरपूर ताकद असते आणि त्या ताकदीच्या जोरावरती घोणस कोणत्याही दिशेला उडी मात्र मारू शकतो. आणि अशा पद्धतीने घोणसांचं आक्रमण केलं तर ते अतिशय वेगाने त्या ठिकाणी कोणत्याही प्राण्याला किंवा मनुष्याला दंश करू शकतात. समोर तुम्हाला दिसतंय की त्याला असुरक्षित वाटलं की ते अशा पद्धतीने आवाज बाहेर करतात. त्याच्या अंगावरती शंकरपाळ्यांचे डाग दिसत आहे नेहमीसारखे. तोंड बऱ्यापैकी मोठं आहे, नाकपुडे पण त्याच्या मोठे असतात, स्पष्टपणे दिसतात, डोळे बडबडीत आहेत. आणि आता शिकारीसाठी जसं जसं प्रकाश कमी होत चालला दिवसाचा, असं तो शिकारीसाठी आता बाहेर पडण्याच्या तयारीमध्ये होता. पण लक्षात आल्यामुळे मात्र त्या ठिकाणी तो कागदामध्ये लक्ष आल्यामुळे फोन केला आणि त्याला आपण सुरक्षित या ठिकाणी घेतोय ताब्यात.
सर्प मित्र आहे.
या ठिकाणी आपण नेहमीसारखे किट वापरले, ज्या किटचा वापर करून त्याला बिळाचा भास व्हावा अशा पद्धतीने ते किट ठेवलंय आणि किटचा वापर करून त्याला सुरक्षित घेऊ आपण ताब्यात आणि नंतर निसर्गामध्ये पुन्हा त्याला सोडून देऊ. किटचा वापर याच्यासाठी केला जातो जेणेकरून त्याला बिळाचा भास व्हावा आणि सुरक्षितपणे तो ताब्यामध्ये घ्यायला अर्थ नाही म्हणून अशा किटचा वापर केला जातो.
माझे नाव मुन्ना बंडोपंत लांडगे, राहणार वडगाव लांडगा, बिरवा वस्ती वस्ती आम्ही राहतो. आम्हाला 4-5 दिवसापासून घोणस या सापाची चावल लागली. आमच्या गोट्या शेजारी असल्या कारणाने आम्ही गिरी सरांना साधारणतः 4च्या दरम्यान कॉल केला. ते आमच्या वस्तीवर आले, त्यांनी घोणस हा साप रिसीव्ह केलेला आहे.
मुन्ना लांडगे, वडगाव लांडगा यांच्या राहत्या घराजवळ शेततळ्याच्या कागदाखाली जो आपल्याला घोणस सापडला होता, या घोणसला आपण त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये या ठिकाणी सोडून देऊ.